नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माजी महापौर रमेश जाधवांचा शिंदे गटात अधिकृत प्रवेश. निवडणुकीपूर्वी राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. जाधवांच्या निर्णयाने कल्याण डोंबिवलीतील समीकरण बदलले. ठाकरे गटाला मोठा धक्काही बसलाय. स्थानिक निवडणुकीमध्ये स्थानिक नेत्यांकडून जाधवांचे स्वागतही करण्यात आले. डोंबिवली पालिका निवडणुकीचा माहोल चांगलाच तापला. असं असतानाच ठाकरे गटाला मात्र मोठा धक्का बसला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी महापौर व शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते रमेश जाधव यांनी आज अधिकृतपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वत्र दमदार तयारी सुरू आहे. असं असतानाच मुंबईतील आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, शहर प्रमुख निलेश शिंदे आणि संपर्क प्रमुख महेश गायकवाड यांच्या उपस्थितीत रमेश जाधव यांनी धनुष्यबाण हाती घेतले आहे. यावेळी वरिष्ठ नेत्यांनी जाधव यांचे स्वागत करत आगामी निवडणुकीत शिंदे गट अधिकच बळकट होणार असल्याचा विश्वासही व्यक्त केलाय. रमेश जाधव यांच्या प्रवेशामुळे कल्याण डोंबिवलीतील राजकीय गणितात बदल होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. महापौर म्हणून कार्य करत असताना जाधव यांनी परिसरात मजबूत पक्ष संघटना उभी केली आहे. त्याचप्रमाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामेही केली आहेत. त्यामुळे त्यांच्या या निर्णयाचा ठाकरे गटाला मात्र मोठा परिणाम होणार असल्याचं मानलं जात आहे. त्याचबरोबर निवडणुकीच्या अगोदर होणाऱ्या या राजकीय हालचालीमुळे कल्याण डोंबिवलीत राजकीय वातावरण आणखीनच तापण्याची चिन्ह दिसतंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.